कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे सध्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अर्पिता आचरेकर या कार्यरत आहेत. मात्र या रुग्णालयात येणाऱ्या गरोदर मातांवरती उपचार न करता त्यांना विनाकारण त्रास देण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न त्या करत आहेत. याबाबत आमच्याकडे अनेक महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत. डॉक्टर अर्पिता आचरेकर यांच्या उद्धट वर्तवणुकीमुळे महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी त्यांची नियुक्ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि त्यांची चौकशी करण्यात यावी. तसेच डॉक्टर आचरेकर यांनी गेल्या महिन्यामध्ये पत्रकार भगवान लोके यांनी गरोदर माता रुग्णसेवेबाबत बातमी लिहिली होती म्हणून त्यांना मोबाईलवरून धमकी दिली आणि उलट त्यांच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. ही तक्रार देण्यापूर्वी जिल्हा शल्य चिकित्सक यांची परवानगी घेतली होती का, याबाबतही डॉक्टर अर्पिता आचरेकर यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम आदमी सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर व ॲडव्होकेट संदीप वंजारे यांनी केलेली आहे. डॉक्टर अर्पिता महेंद्र आचरेकर यांची खातेनिहाय चौकशी करून नॅशनल health मिशन अंतर्गत कंत्राटी नियुक्ती रद्द करावी, त्या व्यतिरिक्त जागी कायमस्वरूपी किंवा कंत्राटी पद्धतीने स्त्रीरोग तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर लोकशाही पद्धतीने आम आदमी पार्टी सिंधुदुर्गच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा इशारा विवेक ताम्हणकर यांनी दिलेला आहे.
आज आम्ही कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर किर्लोस्कर यांची भेट घेतली आणि त्यांचा लक्ष प्रामुख्याने इथल्या रुग्णालयामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर जे कट प्रॅक्टिस करतात याकडे वेधलेलं आहे. त्याबरोबर कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या अवस्थेकडे देखील लक्ष वेधलेलं आहे. विशेष करून डॉक्टर अर्पिता आचरेकर यांची उद्धट वागणूक जी रुग्णांसोबतची आहे त्याकडे देखील त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना सेवेतून कमी करण्यात यावं अशी मागणी आज आम्ही उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षकांकडे केली आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरणार, कारण इथे येणाऱ्या रुग्णाला चांगली वागणूक त्यांच्याकडून मिळत नाही अशा प्रकारच्या तक्रारी आम आदमी पक्षाकडे आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांची नेमणूक रद्द व्हावी आणि चांगल्या डॉक्टरची या ठिकाणी नेमणूक झाली पाहिजे यासाठीचा आमचा लढा आहे. यापूर्वी कणकवली उपजिल्हा रुग्णालय हे गरोदर मातांसाठी अत्यंत महत्त्वाचं रुग्णालय म्हणून ओळखलं जात होतं. एक नंबरचं रुग्णालय जिल्ह्यामध्ये होतं, मात्र अलीकडच्या काळात पूर्णपणे अवकाळले आहे. या ठिकाणचे अनेक डॉक्टर जे कट प्रॅक्टिस करतात त्यांना देखील योग्य ती समज देण्यात यावी असं मागणी आम्ही इथले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किर्लोस्कर यांच्याकडे केली आहे. मात्र ती कट प्रॅक्टिस थांबली नाही, त्याच्यावर कोणता पायबंद शासनाने किंवा आरोग्य खात्याने लावला नाही, तर आम आदमी पक्षाच्या माध्यमातून जो काही योग्य प्रकारे धडा शिकवावा लागेल तो शिकवू आणि लोकशाही मार्गाने जे आंदोलन करावं लागेल ते आम्ही करू.